आम्हाला जो विश्वास अहिल्यानगर शहराच्या जनतेने दिलेला आहे मागच्या दहा दिवसामध्ये, आणि पहिले ते असं वाटतंय की कामाची पावती म्हणून जनतेने हा निर्णय घेतलेला आहे की अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचाच महापौर होणार. आणि मला विश्वास आहे की उद्या जेव्हा निकाल लागेल तर संपूर्ण बहुमताकडे आम्ही वाटचाल करू. दोघांनीही मिळून पासष्ट टक्के तरी संख्याबळ या दोन्ही पक्षाच्या नगरसेवकांचं मिळून राहील आणि अहिल्यानगरचा जो काही विकास आहे जो चाललेला आहे पण अधिक जलद गतीने आम्हाला करण्यामध्ये जनता साथ देईल हा विश्वास आहे. आता एकोणतीसमध्ये डिलिमिटेशन होतं, त्याच्यामध्ये आरक्षण बदलणार, महिला आरक्षण लागणार आहे पन्नास टक्के. अहिल्यानगर शहराला किंवा अहिल्यानगर लोकसभेला जर महिला आरक्षण लागलं तर माझा प्रश्नच उद्भवत नाही. तर त्यामुळं फार भविष्याची चर्चा करण्याची आवश्यकता नाही. मला असं वाटतं की टप्प्याटप्प्याने घेऊया. आज लोकसभेच्या पराभवानंतर जो विश्वास जनतेने मला दिला, विधानसभेच्या निकालामध्ये ते स्पष्ट झालं, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निकालामध्ये ते स्पष्ट दिसलं, उद्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निकालामध्ये देखील असं वाटतंय मला तरी, विश्वास आहे की ते स्पष्ट दिसेल. आणि मग जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या निवडणुकींमध्ये जे काही महायुती आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळताना आपल्याला पाहायला मिळेल, हे याचे संकेत आहेत की लोकसभा एक वाईट काळ होता, परिस्थिती वेगळी होती, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही.
अनेक
नाही, आता निष्ठावान लक्षात घ्या, जागा अडुसष्ट आहेत. पुढच्या वेळेस मी मुख्यमंत्र्यांना विनंती करून एक एकशे वीस जागा करून आणणार आहे, जेणे की सगळ्यांना संधी मिळेल. आता अडुसष्ट जागेमध्ये जेव्हा युतीचा धर्म आपण पाळतो तेव्हा तीस तीस जागा वाटेला येतात. तर तीस जागेमध्ये काही लोकांना थांबवावं लागतं, काही लोकांना उमेदवारी मिळते. पण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षांमध्ये जे लोक थांबले त्यांचा आम्ही आदर करतो, जे लोक उभे राहिलेत त्यांचा अपक्ष म्हणून जे काही उभे राहिले असतील ते दुर्दैवाने पराभूत होणार आहेत.
तुमच्या निवडणुकीमध्ये काम केलं नाही म्हणून त्यांना तुम्ही डाव होता असा थेट त्यांनी काहींनी आरोप केला.
नाही, आता आजही आमच्या युतीमध्ये असे अनेक उमेदवार आहेत जे माझ्याबरोबर लोकसभेला नव्हते, माझ्या विरोधात काम केलेले लोक आहेत. पण मी अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी माझा स्वतःचा अहंकार मागं ठेवून मनाचा मोठेपणा करत, सुजय विखे एवढा मोठा नाही, आज आपण विनिंग कॅन्डिडेटवर उमेदवारींचा आणि एबी फॉर्मचा विश्वास ठेवतो आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे गेलेलो आहोत. त्यामुळं ज्यांनी आमचं काम नाही केलं ते आज उमेदवार आहेत. मी नाव घेऊ इच्छित नाही, कारण की आज ते उमेदवार आहेत, उद्या तुम्ही जेव्हा निवडून येतील तेव्हा त्यांच्या समोर सांगतील ते कुठं होते. त्याच्यामध्ये हे पहा, आरोप प्रत्यारोप हे उद्यापर्यंत चालतच राहणार आहेत.
निकाल त्यांना दिसतोय. मुंबई महानगरपालिका असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिका आहेत यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी महापौर हा महायुतीचाच राहणार. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा राहील, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा राहील, काही ठिकाणी शिवसेनेचा राहील. तर हे जेव्हा पराभव दिसायला लागतो तेव्हा अशा प्रकारच्या आरोप प्रत्यारोपाला सामोरे जाणं ही काही नवी गोष्ट नाही आहे. आणि शाही पुसत जात असेल किंवा शाही पुसले जाणं तर तुमचे पोलिंग एजंट आहेत आतमध्ये. मला तर एक गोष्ट कळत नाही, हे दुबार मतदार असतील किंवा हे जे एवढा गाजाबाजा केला, पक्षाला जर त्यांच्याच पोलिंग एजंटवर विश्वास नसेल तर ते पोलिंग एजंट तरी कशाला द्यायचे? तर असं कोणी शाही पुसायचा प्रयत्न करत नाही. आता आमदारांनी मतदान टाकले, कुठे शाही तर पुसली जात नाही बाबा.
नाही, शाईऐवजी मार्कर लावलं जातं असं
ते काय मार्करच ना, मग काय मार्करच लावलं, मग काय अडचण आहे मार्कर लावले
मार्करच लावलेला आहे.
मार्कर पुसलं जातं.
नाही पुसलं, कुठं पुसलं गेलं नाही पुसलं जात, मार्कर पुसलं जाऊ शकत नाही.
कुठं पुसलं गेलं नाही, पुसलं, मी धुतलंय ते नाही.
त्यांनी जे वीस वर्ष सत्ता बघून जे काम केलं, जे मुंबई शहराचं वाटोळं केलं, ते त्यांना पुसता येऊन राहिलं आणि आज मार्कर पुसायचे आरोप करतात, त्याला काय अर्थ आहे? माझ्याकडे पण तुम्हाला वाटतं की मी दहशत करू शकतो. मी एकदम हसमुख माणूस आहे, मी हसत राहतो सातत्याने. आरोप करणारे किती गंभीरतेने आरोप करता हा पण पाहायला पाहिजे विषय. पोलिसांची दहशत नाहीये. यांना जे वाटायचं की आमचं सरकार आल्यावर एस पी आमच्या घरी सलाम करायला येईल, कलेक्टर आमचं दार उघडेल, आमच्या घरी पालकमंत्री, आमचाच मुख्यमंत्री, यांनी खाते पण जे वाटप केलं होतं आणि यांना वाटायचं की जिल्ह्याचे राजे झालेले आहेत. आज त्यांच्या कार्यकर्ते असतील किंवा कोणी असेल, मी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही जर अवैध धंदा करणार तर खासदाराचा कार्यकर्ता असला तरी त्याचा बंदोबस्त केला जाणार, माझा कार्यकर्ता असला तरी बंदोबस्त होणार. याचा अर्थ असा नाही की कोणाला बळजबरी टार्गेट केलं जातंय, पण अवैध धंदा करणारा खासदाराच्या संरक्षणाखाली असेल तर त्याला माफी मिळू शकत नाही. तो कोणाचा कार्यकर्ता याच्याशी आम्हाला घेणं नाही.